विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमधील दर्शनी किंमत, स्थानिक किंमत या गणितातील घटकावर आधारित काही महत्त्वाची उदाहरणे आज आपण सोडवणार आहोत. ही सर्व उदाहरणे गेल्या काही वर्षांमध्ये परीक्षेला आलेली उदाहरणे आहेत. तर त्यातील पहिलं उदाहरण आहे 40,56,784 या संख्येतील 4च्या स्थानिक किमतीची बेरीज 5च्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे. 2017 साली हा प्रश्न परीक्षेला आला होता. हा प्रश्न आपण सोडवूया. इथे 40,56,784 दिलेली संख्या आहे. या संख्येतील 4च्या स्थानिक किमतीची बेरीज 5च्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे ते करायचं आहे. तेव्हा पहिल्यांदा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे 4 इथे 2 वेळा आला आहे. या दोन्ही ठिकाणची स्थानिक किंमत आपल्याला काढणं गरजेचं आहे आणि त्याची बेरीज करायची आहे. तर आपण विचार केला तर इथे जो 40,56,784 आहे त्याच्यामध्ये हा 4 आहे त्याची स्थानिक किंमत आहे 40 लक्ष आणि हा 4 आहे तो एकक आहे. तेव्हा 40 लक्ष 4 ही 4च्या स्थानिक किमतीची बेरीज येणार आहे. तेव्हा ती आपण पहिल्यांदा लिहून घेऊया. 40 लक्ष 4. आपण जर स्वतंत्रपणे 40 लक्ष अधिक 4 केलं तरी हेच उत्तर येणार आहे, परंतु आपल्याला वेळ वाचवायचा आहे. तेव्हा या 4ची स्थानिक किंमत 40 लक्ष, या 4ची स्थानिक किंमत 4, अशा प्रकारे दोघांची बेरीज आपण इथे लिहिली. 4च्या स्थानिक किमतींची बेरीज इथे झालेली आहे. आता 5च्या स्थानिक किमतीपेक्षा ती कितीने जास्त आहे विचारलं आहे. तेव्हा 5ची स्थानिक किंमत आपल्याला शोधावी लागेल. या ठिकाणी 5 आहे दश हजार या ठिकाणी, तेव्हा त्याची जी स्थानिक किंमत आहे ती येणार आहे 50,000. आता ती कितीने जास्त हे पाहण्यासाठी आपल्याला वजाबाकी करावी लागेल. तर आपल्या लक्षात येईल की 40 लक्ष 4 मधून 50,000 गेले तर आपल्याला सरळ सरळ 39,50,004 मिळणार आहेत. तर आपण वजाबाकी केली तरी 4तून 0 गेले 4, 0तून 0 गेले 0, 0तून 0 गेले 0, 0तून 0 गेले 0, इथे 10तून 5 गेले 5, इथे आजचा 1 आणि 10तून 1 गेला 9 आणि इथे पुन्हा आजचा 4तून 1 गेला 3. अशा प्रकारे आपल्याला हे उत्तर मिळणार आहे 39,50,004. इथे प्रॉपरली वजाबाकी करण्यात आपला वेळ जाऊ शकतो, त्यामुळे आपण डायरेक्टली 40 लक्षमधून 50,000 गेले तर 39,50,000 आणि हे 4 तसेच, अशा पद्धतीने पटकन उत्तर करून हा पर्याय निवडणं गरजेचं आहे, म्हणजे आपला वेळ वाचेल. इथे पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे.
पुढे पुढचा जो प्रश्न आहे तो 2018 साली आलेला आहे, तो पाहूया. 5,45,035 या संख्येमधील दश हजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत व दशक स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत यांतील फरक किती? तर पहिल्यांदा आपल्याला संख्या आहे 5,45,035, या संख्येमधील दश हजार स्थानी असलेल्या अंकाची स्थानिक किंमत. इथे दश हजार स्थानी असलेला अंक आहे 4, त्याची स्थानिक किंमत येणार आहे 40,000. व दशक स्थानी असलेल्या अंकाची किंमत, दशक स्थानी आहे 3, याची स्थानिक किंमत येते 30. यातील फरक आपल्याला लिहायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला वजाबाकी करावी लागेल, तर आपल्या लक्षात येईल शून्यातून शून्य गेले 0, इथे 10 घेऊया, 10तून 3 गेले 7, हातचा आला 1, 10तून 1 गेला 9, हातचा आला 1, 10तून 1 गेला 9, हातचा आला 1, 4तून 1 गेला 3. उत्तर आलेलं आहे 39,970 आणि हे उत्तर पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला दिलेलं आहे. तेव्हा इथे आपण व्यवस्थितपणे सोडवलेला आहे. दश हजार स्थानी असलेला जो अंक आहे तो पहिल्यांदा निवडला, त्याची स्थानिक किंमत लिहिली. यानंतर दशक स्थानी असलेला अंक घेतला, त्याची स्थानिक किंमत लिहिली आणि त्यातील फरक काढण्यासाठी वजाबाकी करून आपण उत्तर काढलेलं आहे. 2018 सालच्या पेपरमध्ये आलेला हा प्रश्न होता. पुढील प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे 26,586 या संख्येमधील हजार व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज आणि शतक व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज यातील फरक किती? 2019 साली हा प्रश्न आला होता पेपरला. आपण सोडवूया. संख्या आहे 26,586. या संख्येमधील हजार व दशक स्थान, हजार स्थान आहे हे या ठिकाणी 6 आहे आणि दशक स्थानी आहे 8. हजार व दशक स्थानांच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज करून घेऊया. याची बेरीज येईल 6000 अधिक 80, कारण हजार स्थानी जो अंक आहे तो आहे 6, स्थानिक किंमत 6000. दशक स्थानी अंक आहे 8, स्थानिक किंमत आहे 80, बेरीज आलेली आहे 6080. आता पुढे बघूया शतक व दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज. आता शतक आणि दशक या दोघांचं घ्यायचं आहे. शतक आहे 5, स्थानिक किंमत होईल 500 आणि दशक स्थानी आहे 8, स्थानिक किंमत होते 80. यांची सुद्धा बेरीज करायची आहे. उत्तर आलेलं आहे 580. 6080 आणि 580 अशा दोन बेरजा आलेल्या आहेत. आता यातील फरक आपल्याला काढायचा आहे. परत वजाबाकी करावी लागेल. 580 यातून वजा करूया.
0 0 60मधून 5 गेले 55, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 5500. अशा पद्धतीने दिलेल्या सूचनेनुसार व्यवस्थित रचना करून जर उदाहरण सोडवलं तर आपल्याला उत्तर मिळेल. तर आलेलं आहे आपलं 5500, पर्याय क्रमांक 2, 2019 सालचा हा प्रश्न होता. पुढील प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न 2020 सालच्या पेपरमध्ये आला होता. प्रश्न आहे 58,279 या संख्येमधील दशहजार स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीचा व शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? इथे स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत अशा दोन्ही प्रकारच्या किमती आलेल्या आहेत. तेव्हा विचार करून आपल्याला व्यवस्थित सोडवायचा आहे. संख्या दिलेली आहे 58,279, या संख्येमधील दशहजार स्थानाच्या अंकाच्या स्थानिक किमतीचा. दशहजार स्थानी आहे 5, स्थानिक किंमत येईल 50,000 आणि शतक स्थानच्या अंकाच्या दर्शनी किमतीचा. आता शतक स्थानचा जो अंक आहे तो आहे 2, याची दर्शनी किंमत जी आहे ती येणार आहे 2, कारण दर्शनी किंमत घेत असताना आपण त्याच्या स्थानाचा विचार करत नाही. 2 ही दर्शनी किंमत आली. आता ह्या ज्या दोन विधानं दिली त्यांच्यानुसार लेखन केलं. आता काय करायचं आहे आपल्याला, यांचा गुणाकार विचारलेला आहे. तर साहजिक आहे 50,000 गुणिले 2, याचं उत्तर येतं 1 लाख. तेव्हा आपला पर्याय क्रमांक 4 हा उत्तर बरोबर आहे. 2020 साली हा प्रश्न आला होता. इथे स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत दोन्हींचा उपयोग करायचा आहे. घाईघाईमध्ये जर आपण स्थानिक किंमतच घेतली तर आपलं उदाहरण चुकेल. तेव्हा नीट लक्षात घ्यायचंय, दशहजार स्थानचा स्थानिक किंमत होती आणि शतक स्थानची दर्शनी किंमत होती, त्यानुसार उदाहरण करायचं आहे. पुढील उदाहरण पाहूया. पुढे 2023 साली आलेला हा प्रश्न आहे. पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील 5 या अंकाची स्थानिक किंमत कमी आहे? अतिशय सोपा असा प्रश्न आहे. पहिल्या ठिकाणी इथे 5 आलेला आहे, दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी आहे, तिसऱ्या ठिकाणी इथे आहे आणि चौथ्या ठिकाणी इथे आहे. आता स्थानं बघूया. पहिल्या ठिकाणी दशहजार ठिकाणी आहे, दुसऱ्या पर्यायामध्ये एकक आहे, तिसऱ्या पर्यायामध्ये हजार या ठिकाणी आहे आणि चौथ्या पर्यायामध्ये शतक स्थानी आलेला आहे. तर साहजिकच एकक स्थानी आलेला जो 5 आहे त्याची किंमत सर्वात कमी असेल, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येणार आहे. अशा पद्धतीने स्थानिक किंमत व दर्शनी किंमत या घटकावर आधारित जे गेल्या काही परीक्षांमध्ये आलेले प्रश्न आहेत ते आपण इथे सोडवलेले आहेत. यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि अशाच आणखी उदाहरणांचा सराव करा. धन्यवाद.